दादा, परत एकदा लावणी स्पर्धा सुरू जोरात आहे, आज अंतिम दिवस आहे. या वर्षीचा अनुभव कसा आहे आणि काय नेमके आव्हान आहेत? आपण जी पारंपरिक लावणी जपण्याचं काम गेले 30-32 वर्ष करताय, काय नेमकं अडचणी किंवा हे काय वाटतं?
मध्यंतरी कोरोना त्याच्यामुळे ह्या लावणी स्पर्धेचा खंड पडलेला होता आणि नवीन नवीन कलाकार येणं हे अवघड झालं. परंतु या लावणी स्पर्धेचं महत्व त्या कलाकारांना देखील समजलं की या स्पर्धा चालू असल्यानंतर वेगळं वातावरण त्यांच्यामध्ये असतं आणि त्यांनी आम्हाला विनंती केली की आपण लावणी स्पर्धा परत जवळ ठेवू. त्यांना म्हणजे आम्ही सांगितलं का आमची अडचण नाही, आम्ही तयार आहोत, फक्त तुम्ही त्या तयारीनं आलं पाहिजे. आणि आश्चर्य म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा कितीतरी चांगल्या पद्धतीनं त्या कलाकारांच्या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. आता स्पर्धा अजून पूर्ण व्हायची आहे, पण मला वाटतं परीक्षकाची परीक्षाच आहे. इतके चांगले कला इथं साजरी झालेली आहे. अत्यंत सुंदरपणे कला सादर केलेल्या आहे, मन लावून सादर केले आहे. आणि आमचा एक उद्देश होता की आपली महाराष्ट्राची वाद्य आहेत, घोमका असेल, त्याचप्रमाणे टपडी असेल किंवा हालगी असेल किंवा तुमचे घागर असेल, ह्याचा वापर यात झाला पाहिजे. आणि ह्या वर्षी सुदैवानं त्याचाही वापर चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. म्हणजे कलाकारांना लक्षात आलेलं आहे की ह्याचा वापर आपण केला पाहिजे आणि त्यांना ह्या स्पर्धेचं महत्व कळलेलं आहे. आज आपण पाहिलं त्याला गेल्या वर्षापासून यूट्यूबवर आपण ह्या लावणी स्पर्धेचे एपिसोड टाकतोय. जवळजवळ 1 कोटी 30 लाखच्या आसपास नागरिकांनी ह्या लावणी स्पर्धा पाहिलेल्या आहे. आणि आत्ता आपण पाहिलं की पूर्णपणे सभागृह हे प्रेक्षकांनी भरलेलं आहे. परंतु कलाकारांना पाहत असताना कलाकार म्हणून पाहिलं जातं.
डॉल्बीचं संकट आलं असं वाटत नाही.
हा?
डॉल्बी सारखं एक मोठं संकट आलं असं वाटत नाही.
नाही, डॉल्बी आहे, त्याला आम्ही बोलवणार आहोत सगळे थिएटर मालक आणि डॉल्बी बंद करून त्याला वादक गायक ह्यांना प्रोत्साहन द्यावं म्हणून सांगितलं, आम्ही आवाहन केलेलं आहे.
आता बघा बऱ्याच ठिकाणी.
आता सर्व थिएटर मालक आले नव्हते, पण लवकरच आम्ही बोलवणार आहे किंवा प्रयत्न करा तुम्ही डॉल्बी बंद करून कलाकारांना जेवण राहिलं पाहिजे. नाहीतर जरी कलाकार असतील पण साथीदार नसतील तर हे कला निश्चितपणे लोपली जाणार नाही.
राज्यातले सगळे बोलवणार का जिल्ह्यापुरतं आपलं?
नाही, नाही, संपूर्ण राज्यात
म्हणजे त्यांची बैठक लावणार आहे.
सगळ्या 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 म्हटलं त्यांच्या संघटना आहे त्या वादकांची, त्या संघटनेच्या अध्यक्ष आले माझ्याकडे, त्यांना आम्ही मान्य केलेलं आहे की आम्ही आपण हे करू, कलाकार बोलू आणि थिएटर मालक हे बोलू.
दादा, यावर्षी 10 पार्ट्या सहभागी झाले, पण त्यामध्ये जास्त करून आता यंग जनरेशन दिसायला लागले. लावणी आपलीच्या लावणी स्पर्धेला यश मिळतं असं वाटतं. यंग मुली जास्त आता ह्या वर्षी दिसून येऊ लागले रंगमंचावर.
नाही, मी सुरुवातीला सांगितलं की यावर्षी परीक्षकांची परीक्षा आहे, कारण इतक्या चांगल्या पद्धतीनं या लावणी सादर झालेल्या आहेत. ते आम्ही ज्या नियम केलेले आहेत लावणी स्पर्धेच्या, ते नियम पूर्णपणे पाळले जातात. आमचा नियम आहे की कमीत कमी 70 मिनिट कार्यक्रम झाला पाहिजे. आज जर पाहिलं तर एक लावणी 69 मिनिटाला संपते, आणखीन एक मिनिट जर पुढे गेली असते तर ते संघपात झाला असता, परंतु बरोबर 69 मिनिटाला त्या लावणी स्पर्धा संपली, त्यांनी संपवलं. म्हणजे इतक्या पद्धतीने पाळलं जातं. आज आपण बघितलं की ढोलकी वादन, त्याचप्रमाणे गायिका, हे आम्ही सांगितलेलं आहे पुढच्या वर्षी थिएटर मधलाच गायक असला पाहिजे, गायिका असली पाहिजे, थिएटरमधलाच वादक असला पाहिजे, बाहेरचा आयात केलेला वादक नको आहे. त्याला मार्कवादा केली जाते किंवा त्या अजून ठरलं नाही, पण स्थानिक कलाकारांना प्राधान्य कसे देता येईल त्याचा प्रयत्न आहे आपण त्यावेळेस जास्त पद्धतीने होणार आहे. आता हे मी सोडलंय, राजकारण तर नाहीच मागं सोडलेलं आहे, पण आता हे पण सोडलेलं आहे. ते राजनीती संपूर्ण आहे आणि सोपन साहेब आहे पण सोपन साहेब येणार आहेत. मला निश्चितपणे पुढच्या वर्षी आणखी थोडीफार सुधारणा दिसेल.
तर दीदी आता व्यवस्थित करते, तुमच्यावर जबाबदारी नाही ठेवली ती.
नाही ठेवले ना, त्यामुळे झोप येते नाही.
Thank you.
मनसोक्त आनंद घेण्यासाठी 92 पासून एखादं वर्ष माझं चुकलं असेल, गैरहजर होतो. बाकी सातत्यानं दरवर्षी या ठिकाणी एक दिवस का होईना हजेरी लावतात.
दादांनी सांगितलं मी राजकारणाचं सोडून दिलेलं आहे, राजकारणाचं तुमच्यावर ढकलून दिले त्यांनी सगळे प्रश्न. काय सध्याच्या राजकारणाचा असं तमाशा व्हायला लागला, इथं लावणी चालू आहे.
मी लावणीचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि सगळ्या व्यापातून, राजकारणातल्या कटकटीतून एखाद दुसरा दिवस तरी आम्हाला मिळू द्या. परत तुम्ही मला म्हणजे आतापर्यंत मी चांगल्या मूडमध्ये होतो, परत तुम्ही तिकडे टाकला, आम्हाला बारमाही तेच आणि काय निवडणुकीपुरतं राजकारण समाजकारण करत.
तसं नाही हो, इतकी वर्ष तुम्ही बघत आलाय, जसं लावणी बघत आलाय तसं राजकारणही बघत आलाय.
आता लावणी हो, राजकारणात सुद्धा मी 85 पासून पहिल्यांदा इथून आलो, त्यातून आजपर्यंत खूप स्थित्यंतर झालेली आहे, खूप परिस्थिती बदलली आहे. परिवर्तन हे आपलं असतं, काळाची गरज असते. तसं लावणीतही जवळजवळ प्रेक्षकांच्या आणि कलाकारांच्या 3 पिढ्या मी पाहतो. तसंच राजकारणात पण 3 पिढ्या मी काम करतोय, पाहतोय. त्यामुळे आज फक्त आणि फक्त आनंद उपभोगतो.
लावणी ठीक आहे. लावणीत जसे कलावंत तुम्हाला दिवसेंदिवस सरस तुम्हाला बघायला मिळत आहे इतक्या वर्षाच्या अनुभवात, तसं राजकारणातले कसे बघत चाललाय तुम्ही? राजकारणातही दुसऱ्या तिसऱ्या पुढच्या पिढ्या आलेल्या आहेत.
तिसऱ्या पिढ्या आहेत, दुसरी पाहिली, पहिली पाहिली आणि त्याच्या परीने ते चांगलेच आहे.
नाही तमाशा होतोय असं म्हणण्यात अर्थ नाही.
नाही, नाव ठेवायची काय कारण, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तरी नाव ठेवणार
तुम्ही रसिक आहे म्हणून तुम्हाला विचारलं, असं होत चाललंय ज्या पद्धतीचं चित्र maharashtra बघतोय.
नाही. नाही, कसं आहे, नवीन पिढी आहे, नवीन पिढीला वाव दिलेला आहे. त्याच्या आधी माझी पिढी होती, माझ्या आधी ज्येष्ठ लोकांची पिढी होती. त्याच्या पद्धतीनं थोडं थोडं फरक पडत जाणार आहे आणि तो बदल सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे असं मला.
तुमच्या शैलीत उत्तर द्या. तिसरी पिढी कशी आहे?
तिसरी पिढी सुद्धा कार्यरत आहे आणि कार्यमग्न आहे, कार्यतत्पर आहे.